नमस्कार मित्रांनो, मुरंबा मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, घडतं असं, अक्षय रमा सीमाला शोधून घरी घेऊन येतात. मित्रांनो, आता सीमाचं बिघडलेलं मानसिक संतुलन बरं झालेलं असतं आणि सीमा आधीसारखी ठणठणीत बरी झालेली असते. सीमाला असं बरं झालेलं पाहून अक्षय आणि रमाला तर खूपच आनंद होतो. अक्षय रमा सीमाला जेव्हा घरी घेऊन येतात, सीमा एकदम ठणठणीत बरी झाली हे पाहून इरावतीच्या पायाखालची मात्र जमीन सरकते. इरावती सीमाकडे येते आणि नाटक करत म्हणते, वहिनी अगं कुठे गेली होतीस तू? आम्ही किती काळजीत होतो. अगं तुला माहितीये का अक्षयने तुला कुठे कुठे नाही शोधलं? तेव्हा सीमा मोठ्यानेच ओरडते आणि म्हणते की बस झाली तुझी नाटकं आता, बस कर. इरावतीला हे सगळं ऐकून तर खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेस रमा म्हणते, इरावती मॅडम आई तर सापडल्या आणि त्या व्यवस्थित बऱ्या होऊन परत आल्यात, तुमची ही थिर आमच्या समोर चालणार नाहीत. तर इरावती सीमाला म्हणत असते की वहिनी चल आपण रूम मध्ये जाऊ, तू दमली असशील ना. तेव्हा लगेच रमा म्हणते की काय झालं इरावती मॅडम, भीती वाटते का आता तुम्हाला? आई सगळं काही सत्य सांगतील म्हणून. तेव्हा लगेच इरावती म्हणते की बस झालं आता, काय चाललंय तुझं? वहिनी सापडली ना आता, आणि असं का बोलतीयस तू? जरा बोलण्याआधी विचार कर, तू काय बोलतीयस ते. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, आत्या अगं शांत हो, तुला आई बरी झाली याचा आनंद झाला नाही का? अगं आई आता पूर्णपणे बरी झाली, त्यामुळे तर काळजी करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यावेळेस लगेच सीमा म्हणते, अक्षय अरे तू कोणाला सांगतोयस, तुझ्या आत्याला का? अरे तुझ्या आत्याला तर मी बरं झाल्याचा आनंदच झाला नाहीये, कारण तिला तर खूपच वाईट वाटत असणार, तिच्या पायाखालची जमीनच सरकली असणार. तेव्हा मात्र इरावती ओरडूनच म्हणते की एक मिनिट, माझ्या पायाखालची जमीन का सरकेल? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, अगं आत्या तू एवढी का चिडतीयस? अगं आईचा हा बदल बघून तुझ्या चेहऱ्यावरती आनंद तर दिसतच नाहीये. तेव्हा रमा म्हणते की नाहीच होणार हो यांना आनंद, कारण ह्यांचं पितळ आता उघडं पडणार आहे ना. अक्षय तुम्हालाच काही गोष्टी अजून कळल्या नाहीत म्हणून तुम्ही यांच्याशी नीट वागताय. अक्षय तुम्हीच जरा विचार करा की तुम्ही किती चुकीचं वागताय ते, आणि तुमच्या याच गोष्टीचा सगळ्यांना त्रास होतोय अक्षय. अक्षय अहो किती वेळा सांगायचं तुम्हाला, सुधारा स्वतःला, सुधारा, पण तुम्हाला मात्र सुधारायचंच नाहीये, तुम्हाला स्वतःच तेच खरं करायचं आहे. मग घ्या स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा शांत बस. तेव्हा लगेच सीमा म्हणते की का तिने शांत बसावं? अरे अक्षय तुझ्या इरावती आत्याने काय केलंय तुला माहिती तरी आहे का? अक्षय अरे तुझ्या इरावती आत्याला मी बरी झाल्याचा आनंद झाला नाही, अरे या गोष्टीचा तरी तू विचार कर.
त्याच वेळेला मालविका इरावतीच्या कानात पुटपुटते आणि म्हणते, अहो मॅडम बघताय काय, काहीतरी करा, नाहीतर तुमची वाट ही लागलेलीच आहे आणि तुमच्यासोबत माझी सुद्धा. तेव्हा इरावती सीमाच्या जवळ जाते आणि सीमाचा हात धरत म्हणते, वहिनी अगं वहिनी काय करतेस तू? वहिनी अगं काळजी करू नकोस, काळजी करायची गरजच नाहीये तुला. अगं वहिनी आता तू बरी झाली आहेस ना, मग सगळं काही नीट होणार आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तेव्हा मात्र सीमा खूपच चिडलेली असते आणि सीमा ओरडूनच म्हणते, बास झाला आता इरावती, काय चाललंय तुझं हे? त्यावेळेस इरावती म्हणते, वहिनी तू बरी झाली आहेस ना, त्याचा मला खरंच खूप आनंद झालाय. आणि ती सीमाचा हात धरून सीमाच्या कानात हळूच पुटपुटते, हे बघ उगाच काहीही सांगण्याचा प्रयत्न करू नको, नाहीतर तुझी वाट लावेन आणि तुझ्यासोबत या रमाला सुद्धा संपवून टाकेन. आणि ती अक्षयची मुलगी आहे ना आरोही, तिचा सुद्धा जीव घेईन. तेव्हा मात्र सीमाचा राग अनावर होतो आणि सीमा जोरात इरावतीला ढकलून देते आणि ती इरावतीला म्हणते की तू माझ्या नातीला संपवणार, मला धमकी देतेस, तुझी हिंमतच कशी झाली की माझ्या नातीबद्दल असं काहीतरी बोलायची? माझ्या रमा अक्षयच्या प्रेमाचं प्रतीक आहे ते, तिच्याबद्दल जर अजून एक शब्द जरी बोललीस ना तर तुझं थोबाड फोडेन. इरावती माझ्या नादी लागू नकोस. तेव्हा मात्र इरावती खूपच घाबरते, तिला काय बोलावं काहीच कळत नसतं. आणि इरावती मनात म्हणते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. इरावती ओरडूनच म्हणते, वहिनी माझ्यावरती असले काही आरोप करू नकोस, मी काहीच केलेलं नाहीये आणि मी आता अशी कधी बोलले? तेव्हा सीमा इरावतीला म्हणते की इरावती शांत बस, एक शब्दही बोलू नको. तेव्हा लगेच सीमा अक्षयला म्हणते, अक्षय या इरावतीच्या पापांचा घडा आता भरला आहे, त्या पापांचा पाडा आता मी तुझ्यासमोर वाचणार आहे. अरे अक्षय, हिने तुझ्याशी चांगलं वागून चांगलं बोलून तुझ्या मनात जागा निर्माण केली आहे आणि ती तुझ्या मनातली जागा मला कायमची पुसून काढायची. इरावती ओरडूनच म्हणते की बस झालं वहिनी, काय चाललंय तुझं हे? अगं तू माझ्या भाच्याच्या मनात माझ्याविषयी विष का पेरत आहेस? लगेच आजी म्हणते की बस कर इरावती, आता बस झाली तुझी ही नाटकं. सीमा तू सगळं काही अक्षयला सांग, ही इरावती कसली बाई आहे ते. सीमा इरावतीचं सगळं काही कारस्थान अक्षयला सांगते. त्यावेळेला अक्षयला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेस अक्षयला आपली चूक कळलेली असते. अक्षय म्हणतो, मी एवढा चुकीचा वागलो, मी एवढा कसा काय कोणावरती विश्वास ठेवला, मी माझ्या रमावरती विश्वास ठेवला नाही आणि नको त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला. तेव्हा लगेच इरावती म्हणते की अक्षय यांचं काही ऐकू नको, हे सगळं काही तुला खोटं सांगतायत, हे तुझं कान भरवतायत.
तू माझा एक अक्षय, मी तुझ्याशी काहीही खोटं बोललेले नाहीये. अक्षय इरावतीला म्हणतो, आत्या तू अशी कशी काय वागू शकतेस? अगं तू इतक्या खालच्या पातळीला गेलीस, तू माझा संसार मोडलास, माझ्या आईला वेडं केलंस, तुझ्यासारखी नीच बाई मी आजपर्यंत पाहिली नाही. आता मला तुझं तोंड पाहायची सुद्धा इच्छा नाही. मी सात वर्ष माझ्या रमापासून दूर राहिलो ते फक्त तुझ्यामुळे. माझी मुलगी सात वर्ष आई विना राहिली आणि ते फक्त तुझ्यामुळे. आत्या तू खूप मोठं पाप केलं आहे आणि या पापाची शिक्षा तर तुला मिळणारच. इरावती अक्षय समोर हात सोडते, अक्षयच्या पाया पडते, पण अक्षय काहीच ऐकायला तयार नसतो. अक्षय आणि रमा इरावतीच्या हाताला धरतात आणि तिला घराबाहेर काढतात. त्यामुळे इरावती खूपच चिडलेली असते आणि ती रागातच रमा आणि सीमाकडे बघत असते. तर मित्रांनो, तुम्हाला हा जबरदस्त ट्विस्ट कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. असेच मालिकेचे अपकमिंग ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.